नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या शनिवार आहे आणि शनिवारी चैत्र अष्टमी आली आहे. जशी शारदीय नवरात्र महत्त्वाची असते त्याचप्रमाणे चैत्र नवरात्र देखील महत्त्वाची असते आणि चैत्र महिन्यातील ही अष्टमी तिथी आहे. अष्टमी तिथीला जर का आपण काही उपाय केले, सेवा केल्या, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जर का आपण काही उपाय केले तर यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते. जर का आपल्यावर आपली कुलदेवी नाराज असेल, आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद पाहिजे असेल तर या चैत्र महिन्यातील येणाऱ्या अष्टमी तिथीला आपण नक्कीच आपल्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर अखंड राहण्यासाठी आपण काही सेवा करायची आहे. या अत्यंत प्रभावी अशा सेवा आहे. या सेवा जर का आपण अष्टमी तिथीला केल्या तर याचे शंभर टक्के चांगले फळ आपल्याला पाहायला मिळतात. अष्टमी तिथीच्या दिवशी जर का आपण काही लक्ष्मी मातेच्या सेवा केल्या तरी देखील आपल्या घरात काही अडचणी असतील, पैशाच्या समस्या असतील तर ह्या नक्कीच दूर होतात. पहा, चैत्र नवरात्र ही देखील महत्त्वाची असल्यामुळे ह्या अष्टमी तिथीला आपल्याला कुलदेवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. आता तुमची जी कुलदेवी असेल तुमच्या त्या कुलदेवीला तुम्हाला ही वस्तू अर्पण करायची आहे. आमची कुलदेवी जशी तुळजापूरची देवी आहे त्याचप्रमाणे प्रत्येकाची कुलदेवी ही वेगळी वेगळी असते. तुमच्या घरात जर का कुलदेवीचा टाक किंवा फोटो किंवा मूर्ती असेल तर आपण आवर्जून ही सेवा अष्टमीच्या दिवशी करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तुमच्याकडे जर का घटस्थापना केलेली नसेल तरी देखील तुम्ही ह्या सेवा तुमच्या कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी करायच्या आहेत. बघा, आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करणं हे आपल्याला जितकं महत्त्वाचं आहे तितक्याच या सेवा देखील करणं महत्त्वाचं आहे. अष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर सकाळी देवपूजा करताना पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मग तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकतात, पंचामृताने अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं मंत्र नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्र म्हणून देखील अभिषेक घालू शकतात. यानंतर तुम्हाला मूर्ती असेल तर मूर्ती, टाक असेल तर टाक स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि एका तामणात थोडेसे तांदूळ अक्षदा ठेवून त्यावर ठेवायचे आहे. सर्वात अगोदर आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या, बाजूला एक दिवा प्रज्वलित करा, धूप दीप लावून घ्या. त्यानंतर देवीच्या टाकाला किंवा मूर्तीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे.
ही सेवा अष्टमीच्या दिवशी केल्याने बघा तुमच्या ज्या काही समस्या असतील, काही अडचणी असतील, या नक्कीच दूर होणार आहे. कारण आपल्या कुलदेवीचा वेळोवेळी मान सन्मान आणि काही प्रभावी सेवा जर का आपण करत असाल तर या याने आपली कुलदेवी ही आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते, माता लक्ष्मी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. आता बघा, चैत्र महिन्यातील ही अष्टमी तिथी आहे. ज्यांना देवीची ओटी भरायची असेल त्यांनी आवर्जून अष्टमी तिथीला देवीची ओटी भरायची आहे. ओटी कधी भरायची, कशी भरायची, ओटीमध्ये काय वस्तू घ्यायच्या, कोणती चूक करायची नाही, ओटी कोणी भरावं याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. पहा, देवीची ओटी तुम्ही घरात भरू शकतात किंवा देवीच्या मूळ स्थानी जाऊन देखील तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. आता आपल्याला ही जी सेवा करायची आहे या सेवेसाठी आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू घेताना तुम्ही ते कुंकू हळदीपासून बनवलेलं कुंकू घ्यायचं आहे. केमिकलचं कुंकू शक्यतो वापरू नये, कारण ते आपल्यासाठी देखील आणि मूर्तीसाठी देखील हानिकारक असतं. कुंकू घेतल्यानंतर पहा, आपल्याला कुंकवाने देवीला अभिषेक घालायचा आहे. म्हणजेच देवीचं नामस्मरण करत आपल्याला देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमची जी पण देवी असेल तुम्हाला त्या देवीचा मंत्र म्हणायचा आहे, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे कुंकुमार्चन करायचं आहे. जर का तुम्हाला कुलदेवीचं नाव माहिती नसेल, मंत्र माहिती नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत तुम्हाला ही सेवा करायची आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायन विच्चे. जर का तुमची तुळजापूरची आई असेल तर तुम्ही ओम कुलदेवताय नम, ओम कुलदेवताय नम हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही ओम तुळजा भवानी नम, ओम तुळजा भवानी नम हा मंत्र म्हणत कुंकवाने अभिषेक केला तरी चालेल. कुंकवाने अभिषेक करण्यासाठी आपल्याला उजव्या हाताचे तीन बोटांचा वापर करायचा आहे. एक म्हणजे अंगठा, दुसरा म्हणजे आपल्याला करंगळी शेजारचा बोट घ्यायचा आहे आणि तिसरा म्हणजे आपला मधला जो बोट असतो मोठा तो घ्यायचा आहे. या तीन बोटांनी आपल्याला चिमूटभर कुंकू उचलायचं आहे आणि हे कुंकू देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत आपल्याला अर्पण करत यायचं आहे आणि कुलदेवीचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकतात. जर का तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर तुम्ही टाक घ्या, टाक नसेल तर तुम्ही मूर्ती घ्या. तुमच्याकडे कुलदेवीचा टाक आणि मूर्ती दोन्हीही नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीला एक सुपारी घ्या, त्या सुपारीला पाण्याने अभिषेक घाला आणि तिला कुलदेवी समजून त्यावर तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. या सेवेने आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. आपली कुलदेवी आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्याला अखंड प्राप्त होतात. आपल्या घरात आपल्या घराची भरभराटी होते.
पहा, ज्या घरात कुलदेवतेचा आशीर्वाद असतो त्या घराची नेहमी भरभराट असते आणि ज्या घरात कुलदेवीची सेवा केली जात नाही त्या घरात भरपूर अशा अडचणी येत असतात, भरपूर असे प्रश्न निर्माण होत असतात. ज्या घरात कुलदेवीची ही नेहमी सेवा केली जाते त्या घरात अखंड कुलदेवतेचा वास असतोच, त्याचप्रमाणे त्या घरात कधीच कशाचीच कमतरता पडत नाही. आता ही सेवा आपल्याला केल्यानंतर आपल्याला ही देवी किंवा टाक तुम्हाला दिवसभर तसाच ठेवू शकता तुम्ही, किंवा तुम्ही तो टाक किंवा देवी उचलून घ्यायची आहे आणि तिच्या जागेवर तुम्हाला ठेवायची आहे. आणि हे जे सेवा केलेलं कुंकू आहे हे कुंकू तुम्हाला एका वेगळ्या डबीत भरून ठेवायचं आहे. हे कुंकू पुन्हा पूजेसाठी वापरायचं नाही, तर तुम्हाला हे कुंकू तुमच्या कपाळाला रोज लावायचं आहे. घरातील सर्वांनी हे कुंकू त्यांच्या कपाळाला लावलं तरी चालेल. बघा, यामध्ये देवी तत्व उतरलेले असते आणि हे प्रसाद स्वरूपात तयार झालेलं कुंकू आपण आपल्या कपाळाला लावायचं आहे. तर अत्यंत प्रभावी आणि श्रेष्ठ अशी ही आपल्या कुलदेवतेची सेवा आहे. ही आवर्जून आपण उद्या अष्टमीच्या दिवशी करायची आहे. ज्यांना सकाळी करणं शक्य होणार नाही त्यांनी दुपारी किंवा सायंकाळी ही सेवा केली तरी चालणार आहे. ज्यांच्याकडे मूर्ती टाक नसेल, फोटो असेल तर तुम्ही फोटोच्या चरणाशी देखील कुंकू अर्पण करून ही सेवा करू शकतात. तुम्हाला हा मंत्र अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. तर अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, आपण सर्वांनी आवर्जून करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवतेचं नाव लिहा, श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.